नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे एका तरुणाची निर्घृण हत्या. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे, वयवर्षे एकतीस, मूळ गाव जैनवाडी, सध्या राहणार सिल्वर झोन हुपरी, याची राहत्या घरी अज्ञात व्यक्तीकडून घरी कुणी नसल्याचे पाहून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ब्रह्मनाथ हालोंडे हा चांदी व्यवसाय करत होता. त्याचा एक भाऊ प्रवीण हालोंडे हा प्रशांत एकांडे यांच्या कॉलनीमध्ये राहण्यास आहे. मयताचे वडील सुकुमार हालोंडे व त्यांची पत्नी जैनवाडी येथे शेंगा काढण्यासाठी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गेले होते. जैनवाडीहून बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास परत आल्यानंतर ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्यांना दिसला. बारा ते साडेबारा वाजेपर्यंत हा यळगुड येथील मुनुश्री आर्ष कीर्तीजी महाराज यांच्या एका कार्यक्रमात होता. दुपारनंतर घरात कोणी नसल्याचे पाहून ब्रह्मनाथ याच्या छातीवर गुप्तीने वार करून त्याची हत्या करण्यात आली आहे. चोरीच्या उद्देशातून खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. अंदाजे सुमारे पंचवीस ते तीस किलो चांदी चोरीस गेल्याचेही समजते. यावेळी श्वान पथक व फॉरेन्सिक लॅबला पाचारण करण्यात आले होते. या हत्येचे मूळ कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. या घटनेची नोंद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक जयश्री देसाई, पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, पोलीस निरीक्षक पंकज गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.